जय भीम, जय संविधान. आज विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे आणि महाविकास आघाडी हे यांना पंचावन्न जागाची लीड येत आहे आणि महायुती हे दोनशे वीस जागाची लीड घेत आहे. त्यामध्ये अपक्ष पण वीस सीट यांची लीड घेत आहे आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन ते चार जागेवर लीड घेत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे अकोट विधानसभा क्षेत्राचे उमेदवार दीपक बोडके यांनी इलेक्शन कमिशनर कमिशनरवर आणि ई व्ही एमवर छेडखाडीचा छेडखानीचा आरोप लावला आणि त्यांनी असे म्हटले की
मशीन नंबर आणि सेव्हन्टी सीचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून विसरून गेलेले आहेत. म्हणजे मशीन सोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरण नव्हे तर इथं कमीत कमी आठ ते दहा मशीन सोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेले आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय जे फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित.
त्यांनी अकोट विधानसभा क्षेत्राचे उमेदवार दीपक बोडके यांनी ई व्ही एम वर आरोप लावला आणि ई व्ही एम छेडखानी केली असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते दीपक बोडके यांनी लावलेला आहे आणि त्याने त्याची चौकशी व्हावी असं पत्र पण इलेक्शन कमिशनर यांना पण ते देणार आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम.